So guys, welcome to my new blog. आणि गाईस, आज आपण चार वाजता निघणार आहे अलिबागला जायला आणि आज एवढी मजा करणार आपण. अं, उद्या म्हणजे बारा वाजून गेल्यावरती. आणि फायनली गाईस, भाई आपला इथे अभ्यास करतो.
अभ्यास करा, बाबासाहेब आंबेडकर बरा बना, अभ्यास करा.
सो गाईस, जाऊ दे, मी मला जास्त दिवसांनी भेटतो. आणि आता मी फ्रेश झाले एकदम आंघोळ बिंघोळ करून आणि आता एवढं भारी वाटतंय की तुम्हाला सांगू शकत नाही. आणि आमचं कुरिअर आला गाईस, कारण तुम्हाला दाखवलं नव्हता कुरिअर. हा बघा, हा गाईस कुरिअर, बघू याच्यात काय काय आहे. हा आपला कुरिअर कालच आला गाईस तो. हा बघा, याच्यामध्ये सोलर प्लॅ पॅनल आहे आणि वस्त आहेत, एवढं सगळं आहे. हेच कमेंटमध्ये सांगा कसं वाटलं.
अरे वाय,
बाकी गाईस, आता आपण आता भाकर वगैरे खाऊ. पहिले मी शुद्धलेखन लिहितो आणि भाकर खाऊन घेतो. तर तुम्हाला भेटतो मी आता तो शुद्धलेखन झाल्यावरती. नाही, शुद्धलेखन नाही, डायरेक्ट जेवण झाल्यावरती. चला गाईस, आणि आपण आता भेटणार तुम्हाला मी थोड्या वेळ शुद्धलेखन झाल्यावरती. Bye bye guys.
Bye bye.
तर गाईस, हे बघ इथे अभ्यास करतो आपला. काय बोलतोस?
मित्रांनो, अभ्यास करा आणि आपला बाबासाहेब आंबेडकर बना, शिका, संघर्ष करा मित्रांनो, संघर्ष करा, खूप शिका मित्रांनो, लय शिका.
तर आता गाईस आपण जाऊन बाहेर. तर आता हे बघ इथे दिवे बिवे केलेले. गाईस, मला बोलतो संघर्ष करा, लिहा, अभ्यास करा. आणि हे बघा गाईस, स्वतः झोपलाय गाईस. हाय गाईस, कशी काय बातचीत आपल्याला बोलतोय गाईस. सांगा गाईस, सांगा. वा, अरे उठ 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 उठ, अभ्यास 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 कर, कर अभ्यास, कर अभ्यास.
करतो.
दोन वेळा पण एकच आहे ती. आपलं जेवण बिवण झालेलं आहे आणि इथं बाहेर आलो वेळेस मस्त वाटतं बाहेर एकदम. जेवण बिवण झालेलं आहे. आता मी करतो इस्त्री. मला वाटतं इस्त्री करून झाल्यावरती, इस्त्री नाही आता डायरेक्ट उठल्यावरती भेटतं चार वाजता सकाळी. तर चला गाईस,
टाकायची ती भिजवायला फरक मग तशीच घ्यायचा थोडा थोडा पेस्ट पेस्ट लागते, म्हणजे डाग राहणार नाही. जाऊ बाहेर बाथरूम मध्ये देखील.
कुठे? चला गाईस, करायचं काय? वाव, हे माझ्या याच्यावर देऊन टाकतो.
आली शॅम्पू.
ही काली शॅम्पू
काली निली शॅम्पू.
दे अजून एक कुठे.
तू शॅम्पू लावत घे, लावत घे, पाणी मारलं होती आताच घे पण.
आता हे आला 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 हे ना फोडून
हम्म
ते रेड रेड गाडीतला त्या
काय नाही ते असतंय ते काय नाही, ते
ते पेटतोय
चालू.
सेन्सर आहे गाडीचं.
मारू घालात अजून.
नाही ते थोडं
नाही, आपण कशी वाजवली?
हो, काहीतरी केलता नसते मूस वाजवत होती.
कधी वाजवलं ते? आता या उचक बघू मेन गेटचा या तो तो तो
मेन
लॉक आहे.
खेच. अजून एकदा, अजून एकदा केस नंतर.
पिपी बाबा पिपी बाबा.
मी काय केलता माहितीये का?
हम्म.
दरवाजा हे केलता, म्हणजे गाडी लॉक केलती चावीनी,
हे आमचा कालू नीलू
हम्म, पण दादा लागला,
आतमधून खोलली होती.
पिलू.
दादा लागला
नाही, आतमधून लॉक खोललेला.
हा का? आतून खोलतो
म्हणजे मला
म्हणजे आतमध्ये बसलेलो, गाडी चावीनी लॉक केलती.
पाणी आला पाणी आला.
लगेच नको पेपर नंतर तेच.
तिथे ठेव.
पुण्याला बस आली नाही अजून. आले आले.
हा शॅम्पू अख्खी गेली असं होतं.
यहाँ पर गंदगी देखते हैं.
फायनली आता मी आता झोपून घेतो आणि तुम्हाला भेटतो उद्या. तर गाडी काही बाकी आम्ही गाडी धुवतो, तुम्ही बघितलं असेल ऑलरेडी. तर आता मी झोपून घेतो आणि भेटतो तुम्हाला आता उद्या डायरेक्ट. चला गाईस, भेटतो तुम्हाला उद्या. चला गाईस. तर गाईस मी उठलेलो आहे आणि फायनली सेटल झालेली. आता आपण निघूच. पहिले मी आंघोळ करतो, फ्रेश होतो पूर्ण आणि मग निघू आपण. बाकी याचं तर गाईस काय नाही. तर मी अशी याचं शर्ट घातलाय, शर्ट काढलाय आणि तर चला आता वाजले तीन, एवढं लवकर गाईस काय नाही. चला मी आता भेटतो तुम्हाला फ्रेश फ्रेश झाल्यावरती. चला गाईस. तर काय आता मी गाडी फिरवतो आणि मग निघतो. ही गाडी एटी गाडी आपण घेऊन चाललोय मोठ्या पप्पांची.
मावळ आम्ही, वादळ आम्ही, अरे मरणाचा बी काळ आम्ही,
It's A N J
रणमस्तांची जात आमची, अरे भ्या कुणाला धावतो र.
Saurabh.
फिरत तलवारीशी नात हे मातीशी, भाकर सरनावरची रोज रखायाची. रयतेचा राजा त्यो आम्ही हात रतयाच, झिकत नाही जवर तवर झुंजत राहायाच. तुकडे तुकडे झाले तरी बी कना कनान झुजतो र. हे मेल्या मन जाग यावी अशी त्याची भासार. मेल्या मन जाग यावी अशी त्याची भासार. मराठी मातीची त्योच हाय आसार. दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर, दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर. हे शंभू शंकराचं नव राजगड गावर. शिवराज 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 राजा. हित पाय ठेवण्या अंदी चार दोस्त कर बर. आ हित पाय ठेवण्या अंदी चार दोस्त कर बर. कण कण रुद्र बनला शिवरायांचा आधार. वरथाय वनवा कसा कसा तुला झेपल, वरथाय वनवा कसा कसा तुला झेपल. मराठा यो आता, मराठा यो आता, मराठा यो आता उभी पातशाही.
N J
रणमस्तांची जात आमची, अरे भ्या कुणाला धावतो र.
Saurabh Saurabh.
फिरत तलवारीशी नात हे मातीशी, भाकर सरनावरची रोज रखायाची. रयतेचा राजा त्यो आम्ही हात रतयाच, झिकत नाही जवर तवर झुंजत राहायाच. तुकडे तुकडे झाले तरी बी कना कनान झुजतो र.
गर्दी कमी.
नाही का?
इकडे
काय
पाणी पण भरपूर चांगलं आहे आणि हे पण आहे.
पर्यटक पण मस्त असतात.
हा.
हा चष्मा पडला होता.
गाईज, आपण इथे अलिबागला आलेलो आहे समुद्रात. बाकी इकडे पप्पा सनेत, मोठी मम्मी आली, तुम्ही जण आहेत, मी जातो. हे अलिबागचा समुद्र आहे. तर चला तुम्हाला काही भेटू थोड्या वेळात, जास्त आवाज आहे बघा तुम्ही. तर चला मी तुम्हाला भेटतो थोड्या वेळात. चला गाईस. तर गाईज, आपण धगधगीत स्पॉटवरती आलोय आणि आपल्याला कोण भेटलाय, माणूस भेटलाय गाईस. बसले डोक्यात गाईस, मस्त एकदम. हे बघा कोकणात हो माणूस बघा, काही नारळ किती आहे तिकडे. चला गाईस, मी तुम्हाला भेटतो डायरेक्ट निघाल मी नाशिकला. तर चला भेटतो तुम्हाला आता थोड्या वेळात भेटतो. चला गाईस.
S B.
तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरी, तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी. बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी. गोकुळ सारे तू वनमाळी, गवळणी साऱ्या कळंबावारी. गोकुळ सारे.
N J.
रणमस्तांची जात आमची.